तर सर, म्हणजे आपली मुलाखत घेताना मला एक गोष्ट अशी जाणवली की तुम्ही पुस्तकात सर्व अभिजात कादंबऱ्यांवरच लिहिलंय, तर इतर जे साहित्य प्रकार आहेत त्यातल्या अभिजात साहित्याबद्दल लिहावं असं तुम्हाला का नाही वाटलं, किंवा त्याबद्दलच्या त्या साहित्य प्रकारातील जे अभिजात साहित्य त्याबद्दल तुमचं काय मत आहे, किंवा ते त्यातल्या वाचनाबद्दल काही सांगू शकाल, म्हणजे कथा, कविता?
हो, मी वाचतो ना खूप. मी कथा वाचल्या आहेत, कविता वाचल्या आहेत. मला विंदा करंदीकर, वसंत बापट, बोरकर, बाकीबा अशा बऱ्याचशा कविता अजूनही पाठ आहेत. नारायण सुर्वे घ्या तुम्ही, फार मोठे कवी आहेत. माझे मित्र आहेत चांगले, अरुण म्हात्रे, किशोर कदम, त्यांच्या कविता मला येतात. आणि सगळे इंग्लिश खूप वाचले आहेत, किंवा पोलिश सगळे जे दिग्गज कवी आहेत, झेस्लो मिलोज असतील किंवा सिम्ब्रोस्का मॅडम असतील, त्यांच्या कविता मला अजूनही पाठ येतात. मोठे कवी आहेत, यीट्स असेल. पण कसं आहे की कविता वाचतो मी, कथा वाचतो, त्याला प्रश्न आहे, पण मला कादंबरी हा सगळ्यात जास्ती आवडणारा साहित्य प्रकार आहे. कारण त्यामध्ये तुमची लेखकाची तो काही निर्माण करू शकतो, कारण त्याला तेवढा कॅनव्हास असतो, तुम्हाला कळलं ना, तेवढं त्याला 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 संधी असते, मुभा असते.
हो हो, बरोबर.
कविते कविता पण उत्तम असतात अतिशय. आणि मी वाचतो, नाटकं वाचतो, नाटकं खूप वाचलेली आहेत. मला इतिहासाचं फार आवड आहे, मला तत्वज्ञान आवडतं, त्याचे पण मी बरंच वाचन केलेलं आहे. पण मला वाटतं या हा जो आम्ही आम्ही प्रकल्प सुरू केला त्यात आम्ही असं ठरवलं होतं की जगातील जी गाजलेल्या कादंबऱ्या आहेत, ज्याला आपण क्लासिक्स म्हणतो, त्या त्या आपण मराठी वाचकांपर्यंत आणाव्यात, असा आमचा या सगळ्या प्रकल्पाचा मूळ हेतू होता.
हो.
त्यामुळे मी बाकीचं खूप वाचतो, मला वाचायला आवडतं, कविता मला पाठ आहेत, इंग्लिश पण पाठ आहेत, मराठी खूप येतात मला पण, आणि इंग्लिश म्हणजे भाषांतरित पण मेलोजच्या कविता पाठ आहेत मला, किंवा you know विस्लेस्वा सिम्ब्रोस्का ही फार मोठी पोलिश कवी आहे, नोबेल पारितोषिक मानांकित आहे. तर you know त्या त्यांच्या कविता मला खूप चांगल्या मला आवडतात, मी मला पाठ आहेत त्या. त्यामुळे मला बाकी सगळं वाचतो, नाटकं वाचतो मी, पण मला असं वाटलं या आमच्या प्रकल्पासाठी मी कादंबऱ्याच निवडल्या होत्या. आणि थोडीशी पुस्तकं ज्यांनी खूप जगावर प्रभाव पाडलाय, की जसं प्रिन्स आहे मॅकेवलीचं, ते काय ते तो राजकीय प्रबंध आहे खरा, राजकीय विचारसरणी आहे ती आपल्या चाणक्यासारखीच.
हो. हो.
किंवा मला ते पुढे पुढे मला प्लेटोवरती बोलायचं आहे, रिपब्लिकवरती, कारण you know त्याचा पण अजूनही त्या चार हजार वर्षानंतर, तीन हजार वर्षानंतर त्याचा प्रभाव जगावर आहे त्याच्या विचारसरणीचा. अशी काही पुस्तकं मी निवडली आहेत, पण बहुतेक मी मात्र कादंबऱ्यांवरच लक्ष केंद्रित केलेलं आहे.
हो. आणि सर, म्हणजे असे कधी झाले आहे का की जे लेखन अभिजात गणले गेले आहे ते पुस्तक तुम्हाला अजिबात आवडले नाही?
असं फारसं घडलं नाही, कारण कसं आहे माहितीये का की तुम्हाला एक सांगतो की तुम्हाला माहिती आहे, तुम्ही वाचता की वाचन म्हणजे फक्त टाइमपाससाठी करायची गोष्ट माझ्यासाठी तरी नाहीये. त्यांनी आपण तो अभ्यास करतो मी वाङ्मयाचा. तर त्या कादंब ते वाचताना तुम्ही त्याची जरा तुम्हाला तयारी लागते. कुठलीच मोठी पुस्तकं जी आहेत ज्याला आपण क्लासिक्स म्हणतो ती अशी अशी गंमत म्हणून वाचता येण्यासारखी नाही आहेत. त्यासाठी जरा मनाची तयारी लागते, जरा तुमचा फोकस लागतो. त्यामुळे काही पुस्तकं कमी आवडली आहेत हे मान्य आहे, कारण आपलं क्लासिक म्हणल्यानंतर ते एक असं काही आपल्यावरती बंधन नाही की आपल्याला आवडलीच पाहिजेत. काही कमी आवडली आहेत, पण त्यातला ती त्याला क्लासिक्स का म्हणतात हे मात्र कळलेलं आहे मला. आपलं आव आपली आवड आणि निवड वेगळी आणि त्याचा त्याची जी काय म्हणतात त्याला जागतिक वाङ्मयाचं जे स्थान जे आहे ते तसं का आहे ह्याचा जरा अंदाज येऊ शकतो मात्र.
हो. आणि सर, की म्हणजे आता तुम्ही बोलला सर की तुम्ही बऱ्यापैकी अभिजात साहित्य वाचले आहे, तर अभिजात साहित्य वाचनाचा तुमच्या आयुष्यात कुठला चांगला बदल किंवा प्रभाव पडला असं तुम्हाला वाटतं?
नाही, कसं होतं की तुम्ही ना अशी खूप असे फार मोठी पुस्तकं वाचली की पहिल्यांदा तुम्ही नम्र होता, पहिली गोष्ट. You become humble. तुम्हाला वाटतं की तुम्ही काहीच नाही आहात. आणि ते काही लोकांनी इतक्या मोठ्या कलाकृती निर्माण केल्या आहेत, इतक्या जगदविख्यात, इतके वर्ष टिकून राहणाऱ्या, की त्यांच्या त्यांचं जे निर्मिती, त्यांचं ते कौशल्य आहे, त्यांच्यासमोर तुमची मान झुकतेच. आणि तुम्ही बरेच शिकता गोष्टी की वाचनाने तुम्हाला माहिती आहे, तुम्ही पण वाचता, वाचनाने आपल्याला बरेच आपल्याला काय होतं, आपल्याला संयम येतो आणि आपल्याला थोडंसं जगाकडे बघायचा आपला दृष्टिकोन बदलू शकतो जर का तुम्ही प्रयत्न केलात तर. त्यामुळे आणि एक होतं मात्र की त्यामुळे वेगवेगळ्या संस्कृतीची माहिती होते, वेगवेगळ्या चालीरीती कळतात, त्याचं आपल्याला आकलन होतं. त्यामुळे कसं होतं की थोडासा जगाबद्दलचा दृष्टिकोन जरा बदलतो, जरा उदारमतवादी होतो, ते मात्र होतं.
आणि सर, म्हणजे तुम्ही पुस्तकात मराठी किंवा भारतातील इतर भाषेतील साहित्यावर लेखन केले नाही आहे.
कसं आहे अथर्व की आपण जगातली क्लासिक्स आम्ही निवडली आहेत.
हा. हो.
दुर्दैवाने कुठलंच मराठी पुस्तक जगात क्लासिक म्हणून मानलं अजून गेलेलं नाहीये.
हो.
आपल्याला हे आपल्याला ही बात बाब स्वीकारायला लागेल. मराठी चांगली पुस्तकं होत नाहीत का? खूप होतात, पण आपल्याकडे निकष काय होता की जगभर गाजलेली पुस्तकांना आपण या प्रोग्राममध्ये आपण घेणार होती. ती जगभर गाजलेली आहेत, लक्षात ठेवा.
हो.
फक्त अमेरिकेत नाही, फक्त इंग्लंडमध्ये नाही, पण जगभर गाजलेली पुस्तकं आहेत ज्यांनी काही नवीन कीर्तिमान स्थापन केले जगभर. त्यात यासुनोरी कावाबाटाचं मास्टर ऑफ गो असेल, तो जपानी लेखक आहे, किंवा गाव जंगजींचं सोल माउंटन असेल, सगळी जगभर गाजलेली पुस्तकं आहेत.
हो.
किंवा मो यांचं रे-, रेड स्वर्गम असेल. अ, त्यामुळे कुठलं असं मराठी पुस्तक आत्तापर्यंत तरी दुर्दैवाने म्हणूया आपल्या कसं जगभर गाजलेलं नाहीये अथर्व, आपल्याला माहिती आहे ते, आपल्याला ते मान्य करावं लागेल.
हो, पण ते हो पण ते असं न गाजण्यामागे काय कारण असावं की आपल्याकडचंच म्हणजे प्रकाशन म्हणजे
कसं मला वाटतं, मला एक कारण असं वाटतं की आपण जगापुढे आणि आ-, आ-, आपण जगापुढे पोचलं पाहिजे. आपण थोडं मला वाटतं आपण जगापर्यंत आपण पोचलं पाहिजे. आपली पुस्तकं चांगली उत्तम मराठी पुस्तकं वेगळ्या भाषेत भाषांतरून जगापर्यंत गेली पाहिजेत. आणि नुसतं भाषांतरून चालत नाही, तिकडे तुम्हाला थोडंसं त्याला त्या पुस्तकाला प्रोत्साहन दिलं पाहिजे, ज्याला आपण लॉबिंग म्हणतो तसं झालं पाहिजे. हळूहळू तर फरक पडतो. तुम्हाला बघ-, कळत असेल की अरुंधती रॉयना मिळालं, किरण देसाईंना मिळालं, अरविंद अडिगाला मिळालं, तसं आता ते हार्ट लॅम्पचं पुस्तक त्यांना मिळालं, नंतर ते, अं, द मला वाटतं आणखीन गीतांजली आहे त्यां-, त्यांना मिळालं बुकर.
हम्म.
आता फरक पडतोय, पण ही आता जाण मला वाटतं आपल्याला आत्ता येते, आपल्याला आधी नव्हती असं मला मत आहे. कारण आता रणांगणसारखं एक पुस्तक आहे किंवा बलुतसारखं पुस्तक आहे, अं, लक्ष्मीबाई टिळकांचं स्मृतिचित्र आहे, किंवा रवा देवेगांचे सराई हे रोमांसमधलं फार मोठं पुस्तक आहे जगातलं. मी कारण जगातले मी सगळे बहुतेक सगळे मोठे रोमांसेस वाचलेले आहेत.
हो,
त्या रोमांस या जॉनरमधलं, अ, दग-, सराई फार मोठं पुस्तक आहे, पण ते जगापर्यंत पोचलं पाहिजे ना. रवींद्रनाथ पोचले म्हणून त्यांना नोबेल मिळालं.
हो,
त्यामुळे मराठी आपले कुठले आपले लेखक कुठले देशी किंवा आपले, अ, मराठी पण कुठे कमी असं मला वाटत नाही, पण ते पोचले पाहिजेत. आणि थोडं आपल्याला असं गोष्टी उशिरा सुरू झालेल्या आहेत, कारण व्हॉल्टेअर, अ, सोळाव्या शतकात म्हणत होता, ते-, त्यांनी तेव्हा क्लासिक्स तयार केली. पहिली जगातली ज्या म-, ज्याला आपण आधुनिक, अ, कादंबरी म्हणतो ती स्पेनमध्ये आली सोळाशे साली, अ, अ, डॉन किहोटे.
हम्म,
तर त्यांच्याकडे ते, अ, सा-, ते काय म्हणतात त्याला, वारसा आहे सांस्कृतिक. आपल्याकडे उशिरा सुरू झालेला आहे. आपल्याकडे पहिल्या कादंबरी म्हणतात सतराशे अठराशे मध्ये आलेल्या असतील, पण ते आपण जगाकडे पोचलं पाहिजे आणि जगामध्ये आपलं नाव झालं पाहिजे. जसं, अ, अ, नजीब महफूज हा अर-, अरबी लेखक आहे, त्याची कैरो, अ, ट्रायलॉजीचे उत्तम पुस्तक आहेत, तीन पुस्तक आहेत कैरो ट्रायलॉजी, त्याला नोबेल मिळालं की तो जगापर्यंत पोचला ना अरबी असून.
हो,
याचा अर्थ की ते, ते तसे प्रयत्न करतात आणि तसा प्रयत्न आपण सगळ्यांनीच केला पाहिजे मराठीच्या, मराठी जगापर्यंत पोहोचण्यासाठी, आणि फरक पडू शकेल.
हो. आणि अ, सर, तुम्ही रिसेंटली वाचलेल्या आणि तुम्हाला आवडलेल्या पुस्तकांबद्दल सांगू शकाल का?
हो, आता मी सध्या मी परत वाचतोय ते म्हणजे लक्ष्मणशास्त्री जोशींचं वैदिक संस्कृतीचा विकास वाचतोय. ते मला फार आवडतंय. ते मागे खूप वर्षापूर्वी वाचलं होतं, पण ते परत वाचतोय. ते, ते अतिशय वेगळं पुस्तक आहे, मला फार म्हणजे मागे आवडलं होतं, आणखीन आता आणखीन जास्ती कळतंय असं वाटतंय मला. नंतर मी ते तुम्ही म्हटल्याप्रमाणे सिमन द बोवियरचं मी सेकंड सेक्स वाचलेलं आहे.
हम्म.
आणि अ, अ, तानिझाकी नावाचा फार मोठा जपानी लेखक आहे, त्याचं मला मॅकोड्या सिस्टर नावाचं पुस्तक वाचलं, ते फार छान आहे, अतिशय वेगळं पुस्तक आहे ते.
हो.
आणि आणि पुस्तकाचं ते वाचन नेहमीच चालू असतं, त्यामुळे काही फारसं काही खंड पडत नाही नशिबाने माझ्या. तर हीच एक काही तीन पुस्तकं फार अतिशय उत्तम पुस्तकं आहेत असं माझं मत आहे. आणि आता पुढे मला अजूनही तुंबाडचं खोत वाचलं मी परत, तुंबाडचे खोत श्रीना पेंडसेंचं, त्यातला पहिला खंड वाचला, दुसराही आता मला वाचायचा आहे. मागे वाचलाय मी, परत परत जरा वाचतोय, खूप वर्ष झाली त्याला म्हणून. नंतर मला डेव्हिड फॉस्टर वॉलास नावाचा एक फार अमेरिकन प्रसिद्ध लेखक आहे, त्याचं एक ग्रेट पुस्तक आहे इन्फायनाईट जेस्ट नावाचं, नऊशे पानी पुस्तक आहे, ते मी आता वाचतोय.
हम्म. हो. हो.
तर त्याचं ते जरा वेगळं पुस्तक आहे, it is post post modernism आहे ते, पण मला आवडतो.
हो हो.
मला बेकेट फार आवडतो, सॅम्युअल बेकेट, त्याची पुस्तकं वाचली आहेत. मॅलॉय किंवा मॅलॉन डाईज अननेमेबल, ती पुस्तकं आता जस्ट वाचलेली आहेत. ती त्याच्यावर बोलणं मला वाटतं इतकं कठीण आहे, कारण ती इतकी ग्रेट पुस्तकं आहेत की त्यावर काय बोलायचं असं वाटतं मला काहीतरी. तर तसं ते वाचन चालू आहे.
आणि सध्याचं काही मराठी प्रकाशित होणारं साहित्य म्हणजे समकालीन आपण म्हणू, ते तुम्ही त्यातलं कुठलं तुम्हाला आवडतं किंवा असं काही?
नाही, मराठी पुस्तकं मी खरं सांगू का, मी चांगली आता बरीच पुस्तकं येत आहेत, मला माहिती आहे. आमच्या ग्रंथालयाने पण खूप पुस्तकं काढतायत, ती त्यामध्ये नवीन पुस्तकं असतील मला, पण माझं वाचन तेवढं अजून झालेलं नाहीये त्याचं. मी थोडं अजून मी भूतकाळ टाकलेलं जरा, की मला नेमाडे आम्ही वाचतो किंवा मी श्रीना पेंडसे वाचतोय किंवा मला जी ए कुलकर्णी म्हणून वाचत असतो. पण नवीन पण चांगले लेखक असतील मला वाटतं, आता आहेतच, त्याचे पुस्तक काहीतरी दिवाळी अंकात कथा वाचतो, चांगल्या असतात त्या. आणि आणि मराठीत वेगवेगळे मला वाटतं पण कथा प्रकार येत आहेत, वेगवेगळे नवीन लेखक येत आहेत. पण माझं वाचन अजूनही थोडंसं काय म्हणतात क्लासिक्समध्ये अडकलेलं असं म्हणूया आपण. <laughs> इतिहास पण मला खूप आवडतो.
अ, सर.
त्याचं मला वाटतं ग्रीक इतिहासकार जगातला पहिला म्हणतात हेरोडोटस, त्याचं फार मोठं उत्तम पुस्तक आहे हिस्ट्रीज नावाचं, ते मध्ये मी वाचलं, ते मला फार आवडलं.
हम्म.
ते फार मोठं पुस्तक आहे, वाचायला वेळ लागतो, थोडं शांतपणे वाचायला लागतं, इतके you know it is a it is a different reading, पण ते पण अप्रतिम पुस्तक आहे.
आणि सर, जसं म्हणजे तुम्ही म्हणालात की क्लासिक वाचण्यासाठी थोडं कॉन्सन्ट्रेशन किंवा थोडा एक पेशन्स जास्ती लागत असतो, तर एखाद्या व्यक्तीने तुम्हाला विचारलं की क्लासिक का वाचावे, क्लासिक पुस्तकं, तर त्याबद्दल तुम्ही काय उत्तर द्याल म्हणजे?
कसं आहे माहितीये का, शेवटी ही सगळी आवड असते ना ती अथर्व व्यक्तिगत असते.
हो.
मार्क ट्वेननी म्हटलंय की classic is the book one should never read, असं मार्क ट्वेननी म्हणून ठेवलेलं आहे, कळलं का?
हा, नाही, classic is the book that everyone recommends but nobody reads.
Yes, ते असं मार्क ट्वेननी केव्हाच म्हणून ठेवलेलं आहे. पण कसं आहे माहितीये का की क्लासिक्सनी तुम्ही जर नीट वाचलीत, आणि माझी आई नेहमी म्हणते की वाचन ही साधन आहे, वाचन म्हणजे गमतीची गोष्ट नाहीये, ती साधन आहे. तर नीट वाचले तर तुम्हाला कळतं की त्यामध्ये कसं आहे की आता बघा ना की तुम्ही मार्क ट्वेनचंच घेतलं पुस्तक the adventures of Huckleberry Finn, त्यामध्ये त्यांनी काय केलेलं आहे की त्यांनी अमेरिकेतल्या दक्षिण भागातल्या बोली भाषांचा अप्रतिम वापर केलेला आहे. त्यामुळे त्याला जी वेगळी खुमारी मिळालेली आहे ती फार अजब आहे. पण तुम्हाला एकच सांगतो अथर्व की भारा भागवतांनी भटक बादनाथांचं ते भाषांतर केलेलं आहे त्याला तोड नाही, त्याला खरोखरच तोड नाही. किंवा भारा भागवतांनीच अलेक्झांडर दुमाच्या the count of मॉन्टेक्रिस्टोच्या पहिल्या भागाचं जे भाषांतर केलं आहे कैद्याचा खजिना, ते अप्रतिम आहे. कारण ते फार कठीण पुस्तक आहे कुठलं, the count of Monte Cristo, त्याला अतिशय पदर आहे. भारांनी ते प्रत्येक पदर बरोबर पकडलेला आहे. कारण मी पहिल्यांदा अशी भाषांतरित पुस्तक वाचूनच मी खरं जगाच्या साहित्याकडे वळलो असं मला वाटतं. तर त्यामुळे ही सगळी मोठी पुस्तकं वाचली की तुम्हाला कळतं की ते लेखकाची काय म्हणतात त्याला सामर्थ्य किती आहे. ॲरोस्मिथ तुम्ही वाचलं, सिंक्लेअर लुईसचं किंवा त्याचं बॅबिट वाचलं तर अमेरिकन जे निओरिच झाले होते त्याच्यावरती जे म्हणतात ना खोचक त्याची खोचक टिप्पणी ती लुईस सारखी दुसरी कोणीच लिहित नाही.
हो.
त्यातला सगळा दांभिकपणा, त्यातला सगळा खोटेपणा, खोटा बडे मान मरातब सगळं. तर त्यांनी तुम्हाला कसं होतं की त्या लेखकाने तुम्हाला, तुम्ही एवढ्या ग्रेट पुस्तकं वाचल्यानंतर तुम्हाला त्या लेखकाचं सामर्थ्य कळलं आणि वेगळ्या संस्कृतीची ओळख होते आणि खरंच तुम्हाला जेव्हा वाचन आनंद मिळतो आणि ते ते करताना तुम्हाला खूप शिकायलाही मिळतं की कसं लिहायचं असतं एका लेखकाने. जसं नाबाकॉनी लिहिलं आहे लोलिता, त्याची भाषा लिरि लिरिकल आहे अथर्व, इतकी सुंदर इंग्लिश मी फार कमी वाचलेली, लिरिकल आहे. तो विषय अतिशय अतिशय विवादास्पद विषय आहे, प्रक्षोभक विषय आहे, ते इतकं त्यांनी अप्रतिम लिहिलेलं आहे तर तुम्हाला कळतं की त्या लेखकाचं सामर्थ्य काय आहे. त्यांनी खूप गोष्टी तुम्हाला कळतात. अभिजात वाचल्यानंतर, ही मोठी पुस्तक वाचल्यानंतर तुम्हाला खूप गोष्टीचं ज्ञान होतं, तुम्हाला आनंद मिळतोच, पण शिकायला पण खूप मिळतं की असं यायचं असतं माणसाने.
आणि सर म्हणजे तुमच्या पुस्तकात तुम्ही अभिजात साहित्याचे परिचय करून देणारे लेख लिहिलेत, तर इतर काही असे परिचय इतर लेखकांनी लिहिलेले जे तुम्हाला आवडले आहेत त्यांबद्दल सांगू शकाल? म्हणजे इतर लेखकांनी लिहिलेले परिचय अभिजात साहित्याचे किंवा इतर पुस्तकांचे म्हणून.
हा, मी तसं मी खूप तसं वाचलेलं आहे, पण काय माहितीये का की थोडं असं वाटतं मला अथर्व, थोडंसं म्हणजे काय म्हणतात त्याला, माझ्यावरती स्वप्रेमाचा तुम्ही असा आरोप नका करू, पण मी पुस्तकं वाच वाचल्याशिवाय मी दुसरं कुठलं वाचत नाही त्याच्यावरती काय लिहिलेलं आहे. मग काय होतं की आपण मग आपलं मत बनवायला थोडंसं आपल्या प्रभावाखाली येतो आपण. तर ते मला यांनी सांगितलं तसं कधी करायचं नसतं. आपण वाचायचं, आपलं मत बनवायचं आणि नंतर बाकीच्या लोकांचं वाचायचं वाचायचं. म्हणजे तुमचं मत तुमचं स्वतंत्र असतं, ते चुकीचं असेल त्यातमध्ये आपला हे नसेल अभ्यास, पण तुमचं मत तुम्ही विचार करता ना, तुम्ही काय म्हणताय म्हणून कशाबद्दल, तुमचं मत बनवायला तुम्हाला विचार करावा लागतो, त्याच्यावर मनन करावं लागतं, तरच तुमचं मत बनतं. त्यामुळे मी बाकीचं नंतर वाचलेलं आहे. उत्तम मी काय म्हणतो टीका टिप्पणी वाचलेली आहे. आणि टीकाचा अर्थ क्यू यू ई, हा क्यू यू ई हा critic is a real word, not C I C C S, लक्षात ठेवा.
हो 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 हो
तर त्या क्रिटिक मधला मी वाचलेल्या बऱ्याच गोष्टी, पण मी पहिल्यांदा वाचत नाही. पुस्तक एखादं मी वाचत नसेल तर त्यावरचं मी टीका किंवा त्याच्या टिप्पणी मी वाचतच नाही, ते वाचल्यानंतर मी वाचतो. <coughs> त्यामुळे मला काय होतं की माझं मत मला बनवता येतं आणि मग you can check की मला आपलं कितपत बरोबर आहे किंवा दुसरा माणूस काय म्हणतोय.
हो, पण ते असे काही लिहिलेले काही तुम्ही सांगू शकाल ले- म्हणजे परिचय जे तुम्हाला आवडले आहेत किंवा ते तुम्ही आयडियल समजता किंवा असं काही आपण म्हणू.
<coughs> नाही नाही मला वाटतं काउंट ऑफ मॉन्टे क्रिस्टोचं एक नवीन जे आलं होतं, नवीन आवृत्ती, त्यातमध्ये मला वाटतं कोणी लीड्स युनिव्हर्सिटीचा इंग्लिशचा प्राध्यापक होता, त्याची टिप्पणी अप्रतिम आहे काउंट ऑफ मॉन्टे क्रिस्टोवर. किंवा मी बाकीच्या बऱ्याच मोठ्या टीकाकारांच्या गोष्टी वाचल्या आहेत, आणि पण त्याची मी काही पुस्तकं वाचली नाहीत, मी काय नुसते त्याची अशी काय म्हणतात त्याला लेख वाचले आहेत किंवा त्यांचे आर्टिकल्स वाचलेले आहेत. आणि मला असं वाटतं की ते जे लिहितात ते अतिशय छान लिहितात, अतिशय म्हणजे काय म्हणतो ना ज्याला <coughs> एक्सक्यूज मी, बॅलन्स लिहितात, बॅलन्स संतुलित लिहितात. तर असे लेख मी वाचतोय, पण मला ते नाव इतकी आठवत नाही मला अजूनही. पण मी स्वतः आधी वाचत नाही, मी आधी पुस्तक वाचून नंतर माझं मत बनवतो आणि नंतर ते वाचतो.
हो. आणि सर म्हणजे अभिजात साहित्यातील ज्या साहित्यकृती आहेत त्यांचे अडॅप्टेशन होत असतात टीव्ही सिरियल्स, वेब सिरीज किंवा सिनेमामध्ये पण म्हणून, तर ते तुम्ही पाहिले आहेत किंवा असं काही म्हणजे त्यातले काही इंटरेस्टिंग वाटले आहेत?
हो हो मी ते लॉर्ड ऑफ the रिंगचं बघितलं होतं, तो तो सिनेमा जो होता लॉर्ड ऑफ the रिंगचा टॉल्किनच्या, तो सिनेमा बऱ्यापैकी चांगला होता.
हम्म.
तीन भागात तुम्हाला माहिती आहे आला होता. त्यांनी बऱ्यापैकी ज्याला आपण म्हणतो ना, त्यांनी अतिशय फेथफुल म्हणतो ना आपण, त्यांनी म्हणजे त्याप्रमाणे त्यांनी केलं होतं, ते चांगले सिनेमे होते. त्या टॉल्किनचा जो पहिला भाग होता सिल्मारियनचा, त्याच्यात काहीतरी मला वाटतं अमेझॉन प्राईमवर आलं होतं काय रिंग्स ऑफ पॉवर, ते मला काय फारसं आवडलं नाही, मी फार बघितलं नाही. पण बऱ्याच चांगल्या गोष्टी येतात. मला वाटतं की मी खरं सांगू का, मी टी व्ही वगैरे फार बघत नाही, <laughs> सिनेमे वगैरे तसं फार बघत नाही मी, पण तरी पण जे काय काय चांगले आलं होते की आता मला वाटतं काही वेस्टर्न आहेत ते म्हणजे झेन ग्रे किंवा किंवा कॉर्मॅक मॅकार्थीचे त्याच्यावरती पिक्चर चांगले आलेले आहेत. पण मी खरं सांगू का, मी फार पिक्चर बघित नसल्यामुळे किंवा मी टीव्ही पण काय फार बघित नसल्यामुळे तसं मला असं अधिकार वाढणे सांगता येणार नाही, बाकी काही नाही.
सर thank you, तुम्ही मुलाखत दिली आणि मला वाटतं मुलाखत खूप छान झाली आहे. सरांचं पुस्तक जे आहे, हो, सरांचे जे पुस्तक आहे अभिजात साहित्याचे अक्षरविश्व, त्याचे पुढचे भाग येणार आहेत सर म्हणाले.
धन्यवाद.
तर हे जे पुस्तक आहे तर त्या पुस्तकाची विकत घेण्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तर ज्यांना इंटरेस्ट आहे ते चेक करू शकता. हो, thank you sir.
Thank you thank you thank you Atharva, भेटूया नक्की.
हो हो.
Thank you so much.